मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणजेच ठाणे जिल्हा. याच ठाणे जिल्ह्यातील कल्याण भाग, जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे सुपुत्र यांचा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात लोकसभेवरून पॉलिटिकल वॉर सुरू असतानाच एका गोळीबाराच्या घटनेनं कल्याणमधल्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि शिंदेच्या कारभारावर सुद्धा बोट ठेवलं गेलं. त्याचं झालं असं की 2 फेब्रुवारीला कल्याण शहर पोलीस ठाण्यातच पोलिसांसमोरच भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी आपल्या पिस्तुलातून शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर तब्बल 6 गोळ्या झाडल्या. पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्येच हा सगळा राडा झाला. यामध्ये महेश गायकवाड यांना 2 गोळ्या लागल्या आणि ते गंभीर जखमी झाले. त्यांना सध्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. दरम्यान गणपत गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. कायदा आणि सुव्यवस्थेचं रक्षण करणाऱ्या पोलिसांच्या समोरच हा सगळा प्रकार घडल्यानं प्रकरण चांगलं चर्चेत आलं. पण महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यातला हा वाद काही आत्ताचा नाही. या गोळीबारामागे एक रक्तरंजित इतिहास आहे. त्यामुळे दोघांच्या वादाचा हा इतिहास नेमका काय, दोन्ही गायकवाडांमधला हा वाद नेमका कुठून सुरू झाला, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यातील वादाचं मेन कारण ठरलं जमीन. कल्याण पूर्वेतील अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावात जवळपास 5 एकर जमीन आहे. जमिनीची किंमत 24 ते 25 कोटी रुपये. एकनाथ जाधव हे या जमिनीचे मूळ मालक. एकनाथ जाधव आणि कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये या जमिनीवरून अनेक वर्षांपासून वाद सुरू होता. आजच्या जवळपास 25 ते 26 वर्षांपूर्वी या जमिनीचा व्यवहार झाला. रांका आणि पारेख बिल्डर यांच्यातला हा व्यवहार होता. फेअरडील कंपनीच्या नावावर ही जमीन झाली, जी भाजप आमदार गणपत गायकवाड यांची असल्याचं समजते. पण जमिनीचा व्यवहार होऊनही आम्हाला पूर्ण पैसे देण्यात आलेले नाही. त्याच जागेवर कंपाऊंड मारण्यावरून एकनाथ जाधव आणि कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये वाद झाला. यानंतर 15 दिवसांपूर्वीच जमिनीचे मूळ मालक जे आहेत म्हणजेच एकनाथ जाधव हे शिवसेना कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्याकडे मदत मागायला गेले. महेश गायकवाड हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक देखील आहेत. एकनाथ जाधव हे महेश गायकवाडांकडे गेले याची कुणकुण कुठेतरी गणपत गायकवाडांना लागली होती. त्यानंतर द्वारली गावात आमदार गणपत गायकवाड आणि मूळ जमिनीचे मालक एकनाथ जाधव यांच्यामध्ये बैठक झाली. या दरम्यान 2 फेब्रुवारीला जमिनीवरील कंपाऊंड काढलं अशी तक्रार करायला गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशन गाठलं. यावेळी पोलिसांनी जमिनीचे मूळ मालक एकनाथ जाधव यांना देखील बोलवलं. तेव्हा एकनाथ जाधव यांच्यासोबत शिंदे गटाचे महेश गायकवाड आणि त्यांच्यासोबत राहुल पाटील देखील गेले. कल्याण हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या केबिनमध्ये सगळेजण एकत्र बसले होते. वाद मिटवण्यासाठी बोलणी सुरू असतानाच गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यामध्ये बाचाबाची झाली. यावेळी गणपत गायकवाड यांनी स्वतः आपली बंदूक काढली आणि महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर बंदुकीतल्या 6च्या 6 गोळ्या झाडल्या. गणपत गायकवाड इतके संतापले होते की बंदुकीतल्या गोळ्या संपल्यानंतर सुद्धा गणपत गायकवाड रिकाम्या बंदुकीनं महेश गायकवाड यांना मारहाण करत होते.
वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसमोरच ह्या गोळ्या झाडल्या गेल्या. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही मध्ये रेकॉर्ड झाला. दरम्यान या जमिनीच्या वादाबरोबरच गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यात अनेक छोटे मोठे वाद होते. त्यातलाच व्यावसायिक वाद देखील होता, तो केबलचा. गणपत गायकवाडांचा केबलचा व्यवसाय होता, पण महेश गायकवाड यांनी त्याला टक्कर दिली आणि श्रद्धा केबल नावाचा केबलचा व्यवसाय सुरू केला. दोन्ही गायकवाडांमधले छोटे मोठे खटके उडतच होते. गेल्या वर्षी म्हणजे 2023च्या ऑगस्ट महिन्यामध्ये दोघांमध्ये सोशल वॉरही झालं. दोघांनी एकमेकांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. अगदी अश्लाघ्य भाषेमध्ये शिवीगाळ देखील केला होता. एवढंच काय, गटारीच्या झाकणावरूनही या दोघांमध्ये कलगीतुरा रंगला होता. त्यात या दोघांमध्ये राजकीय वाद देखील होते. म्हणजे 2015ला Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या निवडणुकीमधून महेश गायकवाड शिवसेनेतून जिंकून आले होते आणि त्यांनी गणपत गायकवाडांचे भाऊ विष्णू गायकवाड यांचा पराभव केला होता. एवढंच नाही तर येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये 15 वर्षांपासून आमदार असलेल्या गणपत गायकवाडांना टफ फाईट देण्यासाठी शिवसेनेकडून तयारी सुरू असल्याचं बोललं जातंय. यासाठी श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक महेश गायकवाड यांना तयार केलं जात असल्याचंही बोललं जातंय. याचाच राग गणपत गायकवाडांच्या डोक्यात असल्याचं बोललं जातंय आणि हा सगळाच राग कुठेतरी गणपत गायकवाडांच्या डोक्यात होता, जो जमिनीच्या वादातून समोर आला. या घटनेनंतर पोलिसांनी गणपत गायकवाड यांच्यासह 3 जणांना अटक केली आहे. 3 गोळ्या लागल्यानं गंभीर जखमी झालेल्या महेश गायकवाड यांची प्रकृती सध्या चिंताजनक असून राहुल पाटील यांच्या हातावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. दोघांवर ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. आता या प्रकरणामध्ये आणखी कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.